लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज संस्थानचे विश्वस्त बोडाखे दादा आहेत. दादा जय गुरु. जय गुरु.
जय गुरु, जय गुरु, जय लहानुजी महाराज.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
मी लाखनवाडीला कुटुंब घेऊन गेलो होतो.
नाही, परिचय द्या पहिले, परिचय.
हा परिचय.
हो.
माझं नाव दयाराम काशीरावजी बोडाखे,
हो.
जुनं गाव गवडी नांदोरा, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
बरं. हो.
आणि धरणात गाव गेल्यामुळं मी पोरगव्हाण मोर्शी, पुंड पोरगव्हाण मोर्शी, तहसील मोर्शी, जिल्हा अमरावती, त्या गावात मी ठाईक झालेलो आहो.
हो. हो. त्या गावाला राहता. हो. तर तुम्ही तुमच्या आयुष्यात घडलेला गुणवंत बाबाचा प्रसंग सांगा.
मी गुणवंत महाराजाच्या दर्शनाला घरचे लोक आणि आम्ही गेलो.
हो.
तर आमची सोबत मोठी मुलगी होती, छोटीशी होती ती, आणि दूर होते गुणवंत महाराज काडी घेऊन.
बर. हो.
तर हे पोरगी लढली.
हो.
गुणवंत महाराज तिथून आमच्या अंगावरच आले लट घेऊन, दोन्ही हातानं लट घरच्या लोकांवर मारला.
असं. बर.
ती पोरगी वजर लढली लढली.
हां.
मग म्या म्हटलं, बाबा मी काही मा हातानं गुन्हा झाला असेल बाबाजी तर मायावर एक लट मारा.
हो.
तर म्हणे तू काय रे आला इथं म्हणे,
हां.
तुझ्या मोठ्या दुकानात तुझ्या खात्यात नाव आहे म्हणे बाबा, तिथं वाघींन माल येते, मायापाशी बंडीनं माल येते म्हणे, मी काय तुले देऊ म्हणे, तू येऊ नको म्हणे मायापाशी, तू मोठ्या दुकानचा खातेदार आहे म्हणे.
हां. हो.
म्हणजेच लहानुजी महाराज.
हो. म्हणजे तुला आशीर्वादाची गरज नाही बा, माझ्या आशीर्वादाची गरज नाही.
पटलं का? हो, गरज नाही.
बरोबर आहे.
आणि मार मोठमोठे संकट येऊन राहिले तरी कसे निपटते काय निपटते मली मालूम होत नाही. असे सालात मायावर 16 लाख रुपयाचा एका जणानं अन्याय केला.
हम्म.
माझी शेती त्यानं नावानं करून घेतली बाचीनं, आणि पैसे घेतले मायापासून वाचून.
हो. हम्म.
असं का?
हो, तर 16-15 लाख तिले दिले, 1 लाख खरेदी खर्च लागले. काय कुठून आला पैसा, काय आला, कोण दिला, काय दिला, ही मला समजून नाही राहिलं.
किती किती एकर शेती आहे आता तुमच्याकडं?
माझ्याकडे आता सध्या 9-10 एकर शेती आहे.
असं.
हो.
बरं, विश्वस्त पद किती वर्षापासून आहे तुमच्याकडं? हे विश्वस्त किती वर्षापासून आहे तुम्ही?
हे माझे वडील लहानुजी महाराजचे भक्त होते. हे दर सोमवारी आहे आणि बाबाजीला खूप आशीर्वाद दिला आमच्या वडिलाले.
हो. हो.
पहिल्याच भेटीत सांगितलं का बा, आमच्या वडिलांना म्हटलं का सर्व लोकांची तर सारच काही आहे बा, माया तर बोललो दुःखीत काम झालं. तर पण या कडूचा वाडा होय, ह्या घरच्या या वाड्यासारखं तुझ्या इथं होऊन जाईल.
हो.
हे गाठोळं बांधजो, धरण याचच होतं, गाठोळं बांधजो, ज्या गावात जाशी तिथं टाकायची मुई सरत नाही.
हो. हो. हो.
म्हणजे ह्या लहानुजी महाराजचा आशीर्वाद काही सरत नाही.
हो.
जुनी शेती 10-12 एकर होती, आता तिथं 5 पटीनं शेती वाढली.
असं.
आणि 14 पोरं, 10 7 10 पोरी, सर्वेचे लग्न झाले. ट्रॅक्टर आहे, गाड्या आहे, घोडं आहे, सारंच आहेच आहे. लहानुजी महाराजनं दिल्लं दिल्लं अधिकही भरपूर देते. मग इच्छा एकच आहे बाबा, आता अल्लग निघाल्यावर झाडं लावले आणि बाबाजीला सांगितलं का बाबाजी 51,000 दान करून अल्लग निघाल्यानंतर बा 51,000 दान करून आई वडिलाच्या नावानं.
हो. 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 असं.
तर इथं मग 55,000 दान केली मी.
हो.
दर सोमवार आई वडिलाचा मी स्वतः लावला, भाऊबंदाच्या जवळ न घेता. आता मी बाबाजीला अधिक विनंती केली, मी आता 2500 झाड मोसंबीचं लावलं तर तेव्हा पहिल्या बारात तर नाही होणार, पण दुसऱ्या बारात 3,65,000 भरून देईन आणि मला रोजचं अन्नदान इथं लावून देईन.
हो. असं.
पटलं का नाही?
हो, दररोजच.
मेंबर हा बा याचा काही अभिमान नाही.
हो.
बह्या टोट्या माणसाला या संस्थेनं घेतलं.
नाही. हो.
मी काही मोठा हुशार माणूस नाही.
बाबाजीच्या कृपेनं आहे तुम्ही.
हा हो, बाबाच्या कृपेनं काही कमी नाही.
बाबाजीच्या कृपेनं आहे. हो.
कोणतं इगो नसेल तर बाबाजी कसं चाहते काय चाहते ते मला समजत नाही.
हो. बरोबर. तर दादा, तुम्ही जे काही अनुभव सांगितले, गुणवंत बाबाचा जो फार मोठा प्रसंग सांगितला, याकरता मी तुमचा आभारी आहो.
कोण देते बा? हो हो,
जय गुरु. जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.